नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या कुंडलीमधील अशुभ केतूची लक्षणं. त्यामुळे अगदी आपल्याला आपली कुंडली जरी माहिती नसली, त्यातले ग्रहयोग माहिती नसले तरी या लक्षणांवरून आपल्याला सहज समजू शकेल केतू आपल्यासाठी शुभ परिणाम कमी देतोय आहे किंवा अशुभ परिणाम वाढवतोय. मग त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत यासाठी कोणते करायचे ज्योतिषशास्त्रीय उपाय, जे अगदी साधे सोपे आहेत. अशुभ केतूचं पहिलं जर लक्षण आपण पाहिलं तर ते पहिलं लक्षण म्हणजे संतती होण्यामध्ये अडचणी येत. शारीरिक आणि वैद्यकीय दृष्टीने सगळे मेडिकल रिपोर्ट कितीही चांगले असले, अगदी पॉझिटिव्ह असले तरी सुद्धा संतती होण्यामध्ये अडचणी येतात व त्याचं निदान मेडिकल सायन्सकडून सुद्धा होताना दिसत नाही. म्हणजे त्याचं कारण काय? कारण रिपोर्ट सगळे व्यवस्थित असतात. दुसरं लक्षण आपल्याला आढळतं ते म्हणजे आपल्या आईच्या नात्यांकडून, म्हणजेच मातुल घराण्याकडून, मामा, मावशी, आईचे आई, वडील यांच्यामध्ये अडचणी येतात, संबंध बिघडतात अगदी काही कारण नसताना. तिसरं लक्षण म्हणजे त्वचेचे आजार, पायाच्या संदर्भातील आजार आणि त्यावर डॉक्टरांकडून निदान न होणं व काही वेळेला नुसता आजाराचा भ्रम सुद्धा होतो. शरीरामध्ये आजार काही नाही परंतु सारखं आजारी आजारी मात्र वाटत राहतं. चौथं लक्षण केतूचं आपल्याला ते म्हणजे मूत्रपिंडाचे आजार, किडनीचे आजार, पायांच्या नखांमध्ये होणारे आजार. अर्थात असे आजार सुरू आहेत परंतु त्याचं कारण वैद्यकशास्त्राला समजत नाही, योग्य औषधोपचार सुद्धा त्यावरती मिळत नाही. किती डॉक्टर बदलले, किती डॉक्टर केले तरी आजारामध्ये मात्र काडीचाही फरक पडत नाही. तर काही वेळेला शरीरामध्ये आजार आहेत परंतु तो आजार कोणत्याही मेडिकल टेस्टमध्ये आढळून येत नाही, त्यामुळे डॉक्टरांमध्ये सुद्धा संभ्रम परिस्थिती निर्माण होते. पाचवं लक्षण केतू आपल्या कुंडलीमध्ये अशुभ असण्याचं ते म्हणजे कुटुंबात सतत अपघात, आजारपण सुरूच राहतं आणि त्यातून लवकर बरं येत नाही, बरे होतच नाही कुटुंब. अशा वेळेला आपल्याला केतूची महादशा किंवा अंतर्दशा सुरू असलेली आढळून येते किंवा कुंडलीमधील केतू अशुभ स्थितीमध्ये असू शकतो. सहावं लक्षण तर केतू हा नशा, वाईट सवयीचा कारकग्रह असल्यामुळे कोणत्याही प्रकारचं व्यसन लागणं आणि ते कितीही प्रयत्न केले तरी न सुटणं, उलट अधिकाधिक त्या व्यसनामध्ये गुंतत जाणं. सातवं लक्षण, केतू भाग्य देणारा ग्रह आहे परंतु बऱ्याच प्रयत्नाने कष्टाने नोकरी मिळत नाही, कारण नोकरी मिळायला सुद्धा भाग्य लागतं, बराच काळ बेरोजगार राहावं लागतं. असाच अनुभव व्यवसायात सतत अडचणी येणं, नोकरांच्या संदर्भामध्ये त्रास होणं, त्यांच्याकडून मनासारखं सहाय्य मदत न मिळणं, असा सुद्धा आपल्याला येताना जेव्हा दिसतो तेव्हा कुंडलीतील केतू अवश्य तपासून घ्या. आठवं लक्षण, कामाच्या म्हणजेच नोकरीच्या ठिकाणी आपल्याला विरोधात सतत कटकारस्थान रचलं जाणं, आपल्या कार्याला विरोध होणं व इंटरनल पॉलिटिक्सचा त्रास होणं अगदी सारखा सारखा.
नववं लक्षण म्हणजे साप, विंचू, कुत्रा, मांजर, विषारी कीटक यापासून त्रास होणं, त्यांच्या चावण्यामुळे विषबाधा होणं व त्यातून लवकर बरं न होणं, सतत अशा प्रकारची अडचण येणं, चुकीची औषधं घेणं, काही वेळेला डॉक्टरांकडून कळत नकळत चुकीची औषधं प्रिस्क्राईब होणं व त्यामुळे शरीरावर साईड इफेक्ट होणं, औषधांची ॲलर्जी होणं, यामुळे कायमस्वरूपी कधीकधी शारीरिक अपंगत्व येणं. दहावं केतूचं लक्षण, अशुभ लक्षण ते म्हणजे कोणतीही चूक नसताना अडचणींमध्ये वाढ होणं, सरकारी दंड होणं, अगदी कारागृहवास सुद्धा. अशा वेळेला एकतर केतूची दशा किंवा महादशा सुरू असणं किंवा मूळ कुंडलीमध्ये केतू अशुभ स्थितीमध्ये असणं. 11वं लक्षण फारच महत्त्वाचं ते म्हणजे वयाच्या 48व्या वर्षानंतर अचानकपणे जीवनामध्ये अडचणींचा ससेमिरा मागे लागणं, कार्यक्षेत्रात प्रचंड नुकसान होणं, संपूर्ण आयुष्यात बदलून जातं. मंडळी, आता आपण जाणून घेतले की आपली पत्रिका न पाहता सुद्धा ही लक्षणं जर आपल्या जीवनामध्ये आढळत असतील तर आपल्या कुंडलीमधील केतू हा अशुभ फळ निर्माण करतो आहे, अशुभ फलदायी आहे किंवा केतूची दशा महादशा सध्याच्या घडीला अंतर्दशा सुरू आहे असा निष्कर्ष काढू शकता. तर ज्यांना पत्रिका पाहता येत असेल त्यांनी आपल्या पत्रिकेत जर पाहिलं तर आपल्याला आढळेल की केतू शनी, रवी किंवा चंद्र यांच्याबरोबर कुंडलीमध्ये एकत्र आढळेल, एकाच घरात, एकाच राशीत, म्हणजे युती करताना दिसेल किंवा केतूवर या ग्रहांची अशुभ दृष्टी पडत असेल तर अशा वेळेला केतूचे अशुभ परिणाम मिळताना दिसतात. विशेष करून अशुभ ग्रहांची दशा, महादशा, अंतर्दशा ज्या वेळेला सुरू असते तेव्हा हे परिणाम प्रकर्षाने अधिक प्रमाणामध्ये आढळतात. तसं पाहिलं तर राहू व केतू हे दोन्ही ग्रह प्रत्यक्ष ग्रह नसून हे ग्रह आभासी ग्रह आहेत व नेहमी एकमेकांपासून 180 अंशावर असतात, म्हणजे समोरासमोर कुंडलीमध्ये असतात, एकमेकांपासून सातव्या घरामध्ये असतात. केतूचं आधिपत्य कोणत्याही राशीवर नसतं, परंतु केतूचे गुणधर्म हे मंगळ ग्रहाप्रमाणे मिळताना दिसतात. म्लेंछ, भूत, प्रेत, पिशाच अशा योनीचा संबंध केतूशी जोडला गेलेला आहे ज्योतिषशास्त्रामध्ये. तर विषारी व क्रूर प्राण्यांशी सुद्धा केतूचा संबंध आहे आणि म्हणूनच ज्यांच्या कुंडलीमध्ये केतू शुभ असतो ती मंडळी प्राण्यांशी संबंधित काम करताना आपल्याला आढळतात. जसे की प्राण्यांना शिकवणं, प्राण्यांशी संबंधित कार्य करणं, त्यांचं पालन पोषण संगोपन करण्याची आवड असणं, त्यांची काळजी घेणं. आता तर एक नवीन क्षेत्र या संदर्भात तयार झालंय ते म्हणजे ॲनिमल कम्युनिकेटर, आणि म्हणून ही मंडळी प्राण्यांशी अगदी संवाद सुद्धा साधताना दिसतात. अशा क्षेत्रामध्ये ज्यांच्या कुंडलीमध्ये केतू शुभ आहे त्यांना प्रचंड चांगला वाव सुद्धा निर्माण होताना दिसतो. तर जुन्या काळामध्ये यालाच गारुडी विद्या असं म्हणायचं आणि म्हणून ओळखलं जायचं. काही जणांना प्राण्यांचं विष उतरवण्याची मंत्र सुद्धा माहिती असायचे आणि याचा संबंध सुद्धा केतूशी ज्योतिषशास्त्राने जोडलेला आहे. केतू जीवनातले जगातले मोठ्या बदल जे असतात त्या बदलाचा कारकग्रह सुद्धा आहे. त्यामुळे केतू शुभ किंवा अशुभ असता त्याच्या महादशेत आयुष्याला कलाटणी देण्याचं काम करतो, चांगल्या किंवा वाईट अर्थाने तो जसा असेल तसा.
केतूचे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी आपण काय बरं करू शकतो, तर भगवान महादेवाची पूजा, आराधना, मंत्रपाठ याला फार महत्त्व दिलं गेलेलं आहे ज्योतिषशास्त्रात. आता जाणून घेऊया अशुभ केतूचे परिणाम कमी करण्यासाठी आपण कोणते साधे सोपे उपाय करू शकतो जे कुणीही करू शकतात, स्त्री पुरुष. पहिला उपाय म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे महादेवाची आराधना वाढवणं. यासाठी ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ व जास्तीत जास्त 11 माळा, तेही रुद्राक्षाच्या माळेवर नित्य पठणामध्ये ठेवावा. दुसरा उपाय, राहू व केतू हे प्रत्यक्ष ग्रह नसून छायाग्रह आहे आणि आपण अनुभवले असेल की प्रकाशापासून आपण जेवढे लांब जाऊ तेवढे आपली सावली मोठी होत जाते, छाया वाढत जाते. तर प्रकाशाच्या आपण जवळ गेलो तर ही सावली लहान होते, तर कधी कधी ती सावली पडतच नाही, नष्ट होते. याचाच अर्थ आपल्याला आपल्या जीवनामध्ये शिक्षण, प्रकाश म्हणजे शिक्षण, म्हणजेच अचूक माहितीचा प्रभाव वाढवायचा आहे. तसा केतूचा अशुभ प्रभाव सुद्धा कमी होईल आणि त्यामुळेच माया मोह यापासून दूर जाणं आणि सात्विक जीवन अंगीकारणं हा मोठा उपाय अध्यात्मामध्ये मानला जातो. त्याचप्रमाणे सूर्याची उपासना वाढवणं, सूर्याच्या कोणत्याही मंत्राचा जप रोज सकाळी एक माळ अवश्य करावा. सूर्याला सकाळी जल अर्पण करावे, तेही तांब्याच्या भांड्यातून, म्हणजे ही सूर्य उपासना वाढवावी. तिसरा उपाय म्हणजे मुक्या जनावरांची सेवा शुश्रूषा करणं, त्यांना अन्न देणं, त्यांची जबाबदारी घेणं, त्यांचं पालन पोषणाच्या जबाबदारीची स्वीकारणं. आता बरेच NGO यासाठी काम करताना आपल्याला आढळतात, त्या ठिकाणी पूर्ण माहिती घेऊन जमेल तशी आपल्याला मदत करता येईल तशी आपण करावी. चौथा उपाय म्हणजे गणेश आराधना वाढवणं. यासाठी रोज गणपती अथर्व शीर्ष किंवा संकटनाशक गणपती स्तोत्र पठण करणं. आणि उत्तम उपाय म्हणजे दर बुधवारी 21 दुर्वा एका लाल धाग्यामध्ये बांधून अथर्व शीर्षाचा पाठ करून गणपतीला या दुर्वा अर्पण कराव्यात, अगदी आपल्या देव्हाऱ्यामध्ये असलेल्या गणेशाला सुद्धा. पाचवा उपाय म्हणजे शरीरावर नवमुखी रुद्राक्ष धारण करणं, हा सुद्धा उत्तम उपाय समजला जातो. तर ज्यांना राहू अशुभ आहे त्या मंडळींनी 8 मुखी रुद्राक्ष धारण करू शकतात. सहावा उपाय, आपल्या पितरांची पूजा करणं, त्यांना मुक्ती मिळावी म्हणून पितृशांती अवश्य करावी. दरवर्षी येणाऱ्या पितृ पंधरवड्यात पितरांच्या नावे तर्पण करावे, पितरांना घास द्यावा, पितृस्तोत्राचा पाठ दर अमावास्येला करावा. सातवा उपाय, पितरांच्या नावे स्मरण करून रोज पिंपळ वृक्षाला जल अर्पण करावे. बाहेर पडताना आपण जसं देवाचं दर्शन घेतो आपल्या देव्हाऱ्यात, तसं अगदी घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांचे आशीर्वाद घेऊन बाहेर पडावं. आठवा उपाय, आपल्या कुलाचारानुसार आपल्या कुलदेवतेचे नेहमी वर्षातून एकदा मनोभावे कुलाचार करावे. नेहमी आपल्या कुलदेवतेचे स्मरण करावे, त्याचे स्तोत्रपाठ करावेत, मंत्रपाठ करावे. नववा उपाय, आपल्या राहणीमानामध्ये नेहमी व्यवस्थितपणा ठेवावा. फाटके अव्यवस्थित कपडे घालू नये.
आपले अंथरूण पांघरून सुद्धा नेहमी व्यवस्थित जागेवर नीट आवरून ठेवण्याची सवय अंगी बाळगावी. हातापायाची नखं वेळच्या वेळी कापावी. थोडक्यात काय तर आपलं व्यक्तिमत्व नेहमी व्यवस्थित आकर्षक राहील याची दक्षता घ्यावी. दहावा उपाय, आपण ज्या घरात राहतो त्यामध्ये नेहमी सकाळ संध्याकाळ झाडलोट करावी. कुठेही केर कचरा अव्यवस्थितपणा ठेवू नये. घरात रोज देवपूजा, घंटानाद, धूपदीप यांना महत्त्व द्यावं. तर मंडळी, असे हे केतू बिघडल्यानंतर अशुभ आपल्या कुंडलीमध्ये असताना काय परिणाम आपल्याला जाणवू शकतात की ज्याच्या आधारे आपण माहिती घेऊ शकतो की आपल्या पत्रिकेतील केतूची दशा, आंतरदशा किंवा केतूचं असलेलं वास्तव्य हे अशुभ फलदायी आहे. आणि त्यामुळे हे अत्यंत साधे सोपे उपाय, यातला जो उपाय जमेल आपल्याला तो आपण करू शकता. सगळेच उपाय करायला सगळ्यांना जमत नाहीत, पण त्यातले जेवढे जमतील तेवढे आपण करू शकता. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ केतू या विषयाचा कसा वाटला अवश्य जाऊन आम्हाला कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. याच्या आधी आपण राहूबद्दलची सुद्धा अशीच संपूर्ण माहितीचा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे, त्याची लिंक सुद्धा आम्ही खाली देणार आहोतच, पण आपण सुद्धा तो व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये अवश्य पाहू शकता. राहू आणि केतूचा झालेला राशी बदल 1.5 वर्षासाठी मे 2025 मध्ये झालेला हा राशी बदल सर्व 12 राशींसाठी कसा राहणार आहे या विषयीचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. तर मंडळी, ही माहिती कशी वाटली अवश्य कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयाचं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आमच्याशी व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य संपर्क करा. आणि हा जो सल्ला आहे सशुल्क मार्गदर्शन हा नेहमी ऑनलाईन पद्धतीनेच दिला जातो, त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. मंडळी, भेटूया पुढच्या भागामध्ये. कळावे लोभ असावा. धन्यवाद.